बुद्धी म्हणजे काय? आता प्रश्न महत्वाचा राहिला. बदला पण कपड्यात बदलू नका, कशात बदलू नका, कशात बदलू नका, कशात बदलू नका. काय नाही, किती जरी बदल झाला, गोंगडीवर झोपणारं पोत्यावर झोपत होतो. पूर्वी आपण लहानपणी पोते अथराय, पोते शिवायचे आणि त्या पोत्याचा काय बनवायचा? फाळा, आणि त्याच्यावर झोपायचं. त्याच्यावर गोदडी आली, गोदडीवर दिवाण आला. येऊ द्या, काही येऊ द्या, पण अजून लोक डोळे झाकूनच झोपतात. का श्रीमंत डोळे वासून झोपत्या असं थोडंच आहे का? जाऊ द्या ना, कपड्यात बदला, घरात बदला, सगळ्यात बदला. आज बदल गरजेचा आहे बुद्धीत. बुद्धी म्हणजे काय? तीन व्याख्या सांगतो. वाईटाकडून चांगल्याकडे वाहणारी विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. तमोगुणाकडून सत्वगुणाकडे वाहून नेते तो विचार प्रवाह म्हणजे बुद्धी. आणि दुःखाकडून सुखाकडे नेते म्हणजे ती बुद्धी. बुद्धीचे प्रामुख्याने नऊ प्रकार पडतात. There are nine types of knowledge. बुद्धीचे नऊ प्रकार पडतात. नऊच्या नऊ नीट ऐका. एक चर्मबुद्धी, दोन बुर्नस बुद्धी, तीन तैल बुद्धी, चार दगड बुद्धी, राजस बुद्धी, तामस बुद्धी, सात्विक बुद्धी, सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी. तुम्ही बदला पण बुद्धीत बदला. आता लोक म्हणते जग सुधारलंय, जग सुधारलंय, सुधरू द्या. लहानपणी आपल्याला अकरा वाजता रेडिओ ऐकायला मिळायचा. पूर्वी ग्रामपंचायतीला रेडिओ राहायचा, सात वाजता बातम्या राहायच्या. लोक साडेसहालाच ग्रामपंचायती पुढे बसायचे. त्याच्यानंतर तो ग्रामपंचायतीचा रेडिओ बंद झाला. मग लग्नात नवरदेव रुसायला लागली रेडिओवरून. मग तो नवरदेवाला रेडिओ घ्यायचे लोक गळ्यात, ते दोन अडीचशे रुपयाला मिळायचं. अकरा वाजता कामगार सभा, सात वाजता बातम्या. मग ते कामगार सभा शेळ्यान मागं वड्याला पाठाला ऐकायचं, ती नादीच होतं ती. तो रेडिओ गेला, टीव्ही आला, टीव्ही गेला, टीव्ही जवळजवळ वजा झाला, डीव्हीडी आला, सीडी आला, आता सगळंच गेलं. आता फक्त सहा हजाराचं तीन हजाराचं खोकं घ्यायचं, सगळी माहिती त्याच्यात, बातम्या मोबाईलमध्ये, सगळं मोबाईलमध्ये. माणसं सुधरत सुधरत गेली, पण अजून माणसं कानानच ऐकतात. टीव्ही गेला, टीव्ही गेला, जाऊ द्या, टीव्ही गेलाय, सगळं गेलंय, पण ऐकायचं ते कानानच, पाहायचं ते डोळ्यानं. मग बदल तरी काय झाला? मग नवीन डोळे बसवा, नवीन कान बसवा, तुलाही लखपतीची अवलाद येईन तुझी. मग देवानं दिलेल्या तोंडानं का आला खातो? एखादं तोंड का ताण पैसा आहे तुया. तीन गोष्टी जपून वापरा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा.
अंगातली ताकद आता पहिल्यासारखं राहिले. राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते. आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही जरा घरादारा पहा, ही देशाची सेवा राहू द्या. ही लोकांचे बांबू उपटायचं बंद करा आता. गण चाळीस वर्षे खोट्या टोकल्या, याची सतरंजी झटक आणि त्याची सतरंजी झटक. आता ते दिवस राहिले नाही. अहो दीड महिन्यापूर्वी तुम्ही एकमेकाला शेजत होते, आता एका कोंबडी कुदा त्या कोण तुमच्या नाद लागेल? म्हणजे कार्यकर्त्याची किंमत पक्षातून तर जवळजवळ गेली. गावात तर आता त्यांना कुणी घरातही नाही. अरे शेतकऱ्याच्या बैल जर बांधले ना शेतकऱ्यानं, तर आवताची बैल बांधले का त्याची बायको हातात तांब्या घेऊन येते पाण्याचा. पाणी प्या, चहा घेता का जेवण करता? गरीब घर आहे पण आदर केवढा आहे. तर असं करा, सकाळचं कालवण गरम करते, दूध भाकर खाणं तर मग स्वयंपाक करते. तो म्हणतो असं करा, दूध भाकरच खातो, सकाळी पाहू. या कार्यकर्त्यांच्या बायका असं नाही बोलत घरी गेले. पप्या त्याला विचार खायचंय का? आणि बाहेरून झक मारून आला का बाय? आणि त्याच्या तोंडाचा वास घे, मधुबीत प्यालाय का बाय? आणि त्याला म्हणा गच्चीत गपचीप झोप, गच्चीत झोप पण गपचीप झोप. आणि तोच सकाळी कपडे काढून देवळा पुढे म्हणतो गावात काही भरीव कामं केली पाहिजे. काय भरीव करतो आणि ख्वाक करतो, काय डोंबलं करतो. हे मा जरा कार्यकर्ते सगळं लफडे बंद करा आता आणि आमच्या टोळीत या आणि एवढी गळ्यात लटका, निदान सुखानं झोपाल. आता एवढी लटका आणि आमच्याकडे आल्यावर तुम्ही श्रीमंत होणार नाही, पण सुखी झाल्याशिवाय अजून दोन लोक राजकारणात उतरणार नाही पाच वर्षानं, गरीब आणि विद्वान. गरीब माणूस नाही उतरणार. फुकणी इकली तरी सदस्य नाही वाजतो. आता हे आरडून आरडत होतो आम्ही दोन चार महिने, ते जनतेतून थेट जनतेतून थेट दोन चार महिने आरडल्या तर झाला फायदा. ते बरं झालं, ते लय अवघड झालं. तो गडी गावात जुमानेनच कोणाला, ते एकटं झाल्यामुळं तेच खटे घ्यायचं. पंधरा वर्षापूर्वीचा काळ आता नाहीये. पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत लोकवर्गणीत चालवावं लागायची. आज तुम्हाला मुबलक पैसा आहे. आता तसं राहिलं नाही. चौदा वित्त आयोगामध्ये ग्रामपंचायतीला पैशाला तोटा, त्याच्यामधला पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला शैक्षणिक खर्चासाठी आहे गावातल्या. पाहायचंच नाही हो. फक्त पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला तेवढं झेंड्या पैसे जायचं, गोळ्या बिळ्या यायचं नाही. माझ्या पोरीला तकलीफ आली. आपली पोरगी लय लाडकी आहे ना, लग्न करायचंच नाही ना, सांभाळ ना तू. दुसऱ्याचे घर बुंगी ती तर मग तू घ ना, सांभाळ ना.
एक तर त्या पोरीला तो पोऱ्या तयार झाला, हे नशीब. पहिले तीन मरेल होते त्याच्या देखत कॅनॉल मध्ये. उगाच कोणाचाही प्रारब्ध. अरे आत्ता तर जर जनक असता रामाचं कान फाड फोडून टाकलं असतं. नाला का तू वनवासाला चालला, दीड लाख then मिटून घे, माझ्या पोरीला दुसरा राम. पण जनक एकही शब्द का बोलला नाही तर जाणकार माणसाच्या ध्यानात येईन. जनकाला माहित होतं माझी पोरगी जरी राजयोगात जन्माला आली असली तरी प्रारब्ध मी बदलू शकत नाही, देवही बदलू शकत नाही. असू द्या, मी गंज राजा जनक आहेत, पण मी माझ्या मुलीचं प्रारब्ध बदलू शकत नाही. यदा कदाचित माझी मुलगी जर चौदा वर्ष वनवासाला गेली आणि ती जर इतिहासातच अमर होतच असेल तर वनवास काढायला काय हरकत आहे? काय तुमच्या पोरीने नवऱ्याच्या घरी कष्ट केल्याने झालं? काय कष्ट झालं? अरे पंधरा वर्षापूर्वी मुलीचा बाप मुलीला दहा रुपये खर्चाला देत होता दोन महिन्याला, ते बी गपचीत द्यायचे, माणसात द्यायचे नाही. तर बापाच्या घरात त्याला चहा मिळत नव्हता. बाप जर पोरीला भेटायला गेला तर हे श्रीमंत नवरदेवांचे बाप इतके नालायक होते, ही आत्ताच जिरली यांची. आता फार शब्द हा तुमचा हा जो पट्टा आहे ना, वावी सोमठाण पंचळ बिंचळ, तुम्ही आता गार झाले, तुम्ही लय फुगीर होती. तुमच्या कडक टोप्या चांगल्या वळवळ करीत होत्या, आता जिरली तुमची.